अखेर राहुल नार्वेकर विधानसभेचे अध्यक्ष हे न्यायाधीश म्हणून, सार्वभौम सभागृहाचे नेते म्हणून त्यांनी असा निर्णय घेऊन टाकलेला आहे की आता एकनाथ शिंदे आणि त्यांचे ते पंधरा आमदार यांना नववर्षाची खास भेट द्यायची, त्यांना सांगायचं की आपण पात्र आहात, त्याच्यामुळे आपण विधानसभेची पूर्ण टर्म सत्तेमध्ये राहा, असा ते निकाल देण्याची अधिक शक्यता आहे. ते कसं आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यामध्ये बघणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. हे बघा, गेल्या सव्वा दीड वर्षामध्ये खूप चर्चा झालेली की राजकारण कोणत्या थराला जाऊ शकतं आणि त्याचं एक उत्तम उदाहरण, उत्तम असं maharashtra तल्या राजकारण्यांनी आपल्या समोर ठेवलेलं आहे. मग आता एकनाथ शिंदे हे शिवसेनेतून फुटले, सुरतला गेले, गुवाहाटीला गेले आणि नंतर सत्तेमध्ये जाऊन बसले. आता ते सत्ता उपभोगत आहेत आणि uddhavthackeray यांना त्यांनी चॅलेंज केलेलं आहे की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जी shivsena आहे ती माझ्या ताब्यात आहे, धनुष्यबाण देखील माझ्या ताब्यामध्ये आहे. हे कशामुळं? तर निवडणूक आयोगाने एकनाथ शिंदे यांना अधिकृतपणे तसं ते चिन्ह दिलं आणि पक्षाचा ताबा देखील दिला. तो कुठल्या बळावर दिला की हे जे काही आपले आमदार आहेत, चाळीस बेचाळीस जे काही आमदार आहेत, नंतर खासदार आहेत, यांना पडलेली जी मतं आहेत ती uddhavthackeray यांच्याकडे जे आता शिल्लक लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्यापेक्षा जास्त आहेत. म्हणजे लोकांचा कल, कौल हा या लोकांना अधिक मिळालेला आहे की जे फुटलेले आहेत. म्हणून shivsena हे नाव आम्ही एकनाथ शिंदे या गटाला देत आहोत आणि ती मूळ shivsena गृहीत धरली जावी असा सरळसोट निर्णय दिला. आणि तोच नेमका आधार राहुल नार्वेकर यांच्याकडे आहे. मग आता सुप्रीम कोर्टाने सांगितलं की तुम्ही दहाव्या सूची प्रमाणे विचार करा गांभीर्याने विधानसभेचे अध्यक्ष म्हणून की पक्षच हायजॅक झालेला आहे आणि त्याही पेक्षा हे कुणीही आमदार, दोन तृतीयांश आमदार जरी जास्त संख्येने असले तरी ते ज्या वेळेला बाहेर जातात पक्षाच्या, तर त्यावेळेला त्यांना इतर पक्षामध्ये कुठेतरी विलीन व्हावं लागतं असं ते कायदा सांगतोय दहावी सूची. मग आता याचा तुम्ही विचार करा, याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला जर काही निर्णय घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता, परंतु आपण एक लवाद आहात. म्हणजे जसं बघा, शिवसेनेने आजच सुप्रीम कोर्टामध्ये आव्हानात्मक याचिका दाखल करून टाकलेली आहे की निकाल काही येऊ, आमचं म्हणणं ऐकल्याशिवाय तो अंमलात येऊ नये अशी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे. म्हणजे ही का की राहुल नार्वेकर हे राजकीय दबावापोटी, आता राजकीय दबाव कोणाचा आहे हे सांगण्याची गरज आहे का, तर तो भारतीय जनता पार्टीचा आहे. मग भारतीय जनता पार्टीचे जे, जे दोन महान नेते आहेत, त्यांनी हा दबाव का टाकलेला आहे? कारण की मिशन फोर्टी फाईव्ह साठी टाकलेला आहे. हे फोडाफोडीचं राजकारण का करण्यात आलं, त्याचं समर्थन का करण्यात आलं? आम्ही काय भगवी वस्त्रे परिधान करून राजकारणात आलेलो नाहीत, आम्हाला संधी मिळाली तर आम्ही ती साधणार, असं म्हणत devendrafadanvis यांनी शिवसेनेच्या एकनाथ शिंदे यांना सगळ्या अर्थाने आश्रय आणि अभय दिलेला आहे. मग आता राहुल नार्वेकर हे काय, हे आधी राष्ट्रवादीत होते, शिवसेनेत होते, मग आता ते भाजपमध्ये, मग ते आता सभापती झालेले आहेत. मग ते कुणाचा अधिक ऐकू शकतात? तर ते स्वाभाविकपणे भारतीय जनता पक्षाच्या त्या हातात, त्या श्रेष्ठींच्या हातातलं ते बाहुल आहे, अशी त्यांच्यावर टीका केली जाते. मग आता इकडं शिवसेनेच्या म्हणजे मातोश्रीवरची shivsena, उबाठा शिवसेनेकडून वारंवार असं म्हटलं जातं की पन्नास खोके, गद्दार वगैरे वगैरे वगैरे. आता ही जी गद्दारी आहे ही गद्दारी नाही तर ती हिंदुत्वाशी इमानदारी आहे, प्रामाणिकपणा आहे. shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा यांनी जे शिकवलेलं आहे त्यांचा बाणा जपण्यासाठी आम्ही बाहेर पडलेलो आहे. काय कारण आहे? कारण की भाजप श्रेष्ठींनी, आता ते म्हणतात की असं स्क्रिप्ट लिहून दिलं जातं अजून पण, तर ते भाजप श्रेष्ठींनी असं सांगितलेलं आहे की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर जाऊन सरकार जे बनवलं त्याच्यामुळे तुम्ही हिंदुत्वाची प्रतारणा केलेली आहे. आता अजित पवारांबरोबर त्यांनी त्यांचे हात सोबत घेऊन काय प्रतारणा केली नाही केली हा आता नंतरचा विषय, परंतु ते तसं त्यावेळेला झालेलं आहे. तर आता राहुल नार्वेकर ज्या वेळेला या सगळ्या राजकारणाचा, फोडाफोडीच्या राजकारणाचा विचार करतात, मग ते म्हणतात की आपण तर आता न्यायाधीशाच्या भूमिकेमध्ये आहे, आपल्या हातामध्ये हे मोठा निर्णय देण्याची आपल्याला मोठी संधी चालू आहे आपल्या राजकीय करिअरमध्ये. मग ते लंडनला गेले, इकडे गेले, मधल्या काळामध्ये ते कुठं कुठं गेले, कुणा कुणाला भेटले, हे काही सर्व श्रुत आहेच. आता त्यांनी दरम्यानच्या काळामध्ये जे काही सुनावणीचं जे काही नाट्य म्हणजे त्यांनी जे काही कार्य केलेलं आहे, महान कार्य, दोन्ही बाजूच्या वकिलांना घेतलं, मग एकमेकांना कसं धारेवर धरलं, त्याच्या अनेक बातम्या याच्यामध्ये आलेल्या आहेत. आता निकाल देण्याची वेळ आहे, कारण सुप्रीम कोर्ट आता काय ऐकणार नाही. तीस डिसेंबर एकतीस डिसेंबर दिलं होतं, नंतर हे म्हटले की आम्हाला अजून वेळ मागून पाहिजे, मग तो दहा जानेवारीपर्यंत दिलेला आहे. मग आता दहा जानेवारीच्या आत राहुल नार्वेकरांना तो निकाल द्यायचा आहे. मग आता सुरुवातीपासून तुम्ही बघा की राहुल नार्वेकर असो किंवा शिंदे गटाचे प्रवक्ते असो किंवा भाजपचे प्रवक्ते असो, की तो कसा आहे म्हणजे की त्यांनी सांगितले की हे सार्वभौम आहे सभागृह, हे विधिमंडळ आहे, हे विधानसभा आहे, त्यांना अधिकार आहेत. मग आता याच्या ह्या हे जे काही लोक इकडं आलेले आहेत आणि सत्ताधारी बाकावर बसलेले आहेत, त्यांनी कुठलाही राजकीय दृष्ट्या अपराध केलेला नाही. म्हणजे पक्षांतर बंदीचा कायदा किंवा इतर काय नीतिमूल्य वगैरे वगैरे हे सगळं बाजूला ठेवा, तत्वज्ञान वगैरे. परंतु जर सभागृहाचा विचार केला तर सभागृहामध्ये ज्या वेळेला एखादा मोठा गट आम्हाला स्वतंत्र जागा द्या, आम्हाला बसायचं आहे असं म्हणतो, त्यावेळेला त्या त्यांना ती जागा उपलब्ध करून देणं हे सभापतीचं काम असतं, अध्यक्षाचं. तर ते त्यांनी ते केलेलं आहे. मग आता हा गट स्वतंत्र जर बसलेला आहे तर मग याला पक कोणत्या पक्षाचे ते लोक गृहीत धरावेत? मग हा तिढा कुणी सोडवलेला आहे? राहुल नार्वेकरांचं काम सोपं कुणी करून टाकलेलं आहे? तर निवडणूक आयोगाने ते सोपं करून टाकलेलं आहे. आता निवडणूक आयोगाने हा मुळात चुकीचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याला आव्हान जे सुप्रीम कोर्टामध्ये दिलेलं आहे त्याच्यावर अजून काही निर्णय झालेला नाही, कारण की जोपर्यंत आता हे होत नाही तोपर्यंत तो निर्णय होणार नाही. आणि सुप्रीम कोर्टाचं आता चुकलंय असं थोडी आपण म्हणू शकतो, कारण तो कायद्याचा अवमान ठरेल. सुप्रीम कोर्टाने अकरा मेला ज्या वेळेला निकाल दिला त्यावेळेला सगळ्या गोष्टी या शिंदे गटाच्या विरुद्ध हे त्यांनी बोलून दाखवलं, पण त्यांनी निकाल हा हे ठरव पात्र अपात्र ठरवण्याचं काम हे राहुल नार्वेकर विधानसभेकडे पोहोचवले सो सोपवलेलं होतं. मग आता त्याच्यामुळे वेळेचा एवढा अपव्यय चालू चालू आहे सर. मग आता एक लक्षात घ्या, हे सगळं जे काही घडलं, आता एक कायदा, विधानसभेचे अधिकार, सभापतीचे अधिकार, निवडणूक आयोगाचे अधिकार, हायकोर्टाचे अधिकार, सुप्रीम कोर्टाचे अधिकार वगैरे वगैरे सगळं आपण त्याच्यामध्ये हे आपल्यासमोर अनेक बातम्या त्याच्या येत आहेत. आपण त्याच्या त्याच्यापेक्षा आपण राजकीय परिप्रेक्ष्यामध्ये त्याच्यामध्ये बघू. भारतीय जनता पार्टी जे जेवढे सर्वे झाले त्याच्यामध्ये आपण आता पिछाडीवर आहोत maharashtra मध्ये आणि आपलं काही खरं नाही असे अहवाल सगळे झाल्यानंतर असं म्हणजे तशा प्रचंड अशा बातम्या आलेल्या आहेत. मग त्याच्यानंतर आता मग काय केलं पाहिजे की आपण ती मतं फोडली पाहिजेत म्हणून फोडाफोडीचं राजकारण, मग ते त्याला महाभारताची कूटनीती म्हणा वगैरे वगैरे काय असं करून समर्थन देण्यात आलं. मग आता अलीकडच्या काळामध्ये ज्या वेळेला अजित पवारांना घेतलंय, मग अजित पवारांचे आमदार आहेत, मग आता त्यांच्या बाबत सभापतींनी काय निर्णय घ्यायचा, आधी हा निर्णय म्हणजे जसं निवडणूक आयोगामध्ये एकनाथ शिंदे यांच्या बाजूने निर्णय लागला होता आणि तसाच निर्णय आपल्याही बाजूने लागेल अशी अपेक्षा अजितदादा पवार यांना आहे आणि आपण राष्ट्रीय अध्यक्ष आहोत, घड्याळ आपल्याला मिळेल या अपेक्षेवर ते अजून राजकारण त्यांचं जोरात सुरू आहे. आता कसबा पेठेमध्ये ते गणपतीला हात जाऊन आलेले आहेत सकाळी आणि ते म्हणतात की कोणत्याही परिस्थितीत आता आम्हाला कम कमळा कमळावर निवडणुका लढवायच्या नाहीत असं कार्यकर्त्यांना त्यांनी सांगितलं आणि आता माघारी फिरणार नाही असं त्यांनी शपथ घेऊन सांगितलेलं आहे, खणखणून सांगितलेलं आहे. त्यांना पुढे यू टर्न घेता येणार नाही, म्हणजे पुन्हा बारामती नंतर काटेवाडी नंतर आपलं सिल्वर ओक ओकवर काही त्यांना जायचं नाही असं त्यांनी थोडक्यामध्ये सांगितलेलं आहे. त्यांनी तो पक्का निर्णय घेतला, वाटेल ती किंमत राजकीय किंमत मोजू परंतु माघारी जाणार नाही असं त्यांनी म्हटलं. मग आता हे जे काही एवढं ह्या दोघां एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्याकडे जे राजकीय धारिष्ट जे आलेलं आहे आणि असं धारिष्ट की त्यांना ते सत्तेचं सत्तेवर त्या धारिष्ट्याने बसवलेलं आहे.
मग आता राजकारण शेवटी करायचं कसं, कशासाठी करायचं, तर ते सत्तेसाठीच करायचं असतं. मग आपल्याला धोरणं ठरवता येतात, विकास करता येतो वगैरे वगैरे हे सगळं म्हटलं जातं. म्हणजे आता हिवाळी अधिवेशनामध्ये मागच्या वर्षी विरोधी पक्षनेते म्हणून अजितदादा पवार काय बोलले होते आणि आता ह्या चार दिवसापूर्वी झालेल्या हिवाळी अधिवेशनात अर्थमंत्री म्हणून काय बोलले, किंवा एकनाथ शिंदे हे ज्या वेळेला uddhavthackeray यांच्या बाजूला बसून नगर विकास खात्याचे मंत्री म्हणून काय बोलत होते आणि आता काय बोलत होते, हे सगळं आपण बघायचंय. मग आता हे घडवून कुणी आणलं तर ते सन्माननीय devendrafadanvis यांनी घडवून आणलं आणि ते कोणाच्या इशाऱ्यावरून आणलं, ते दिल्लीच्या इशाऱ्यावरून आणलेलं आहे. मग आता ज्या वेळेला एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांचं तात्विक दृष्ट्या भलं भारतीय जनता पक्षाचा जो जो मूळ जो निष्ठावान कार्यकर्ता आहे किंवा आर एस एसचे कार्यकर्ते त्यांना ते पटलेलं असो किंवा नसो, परंतु राजकारणामध्ये सगळं क्षम्य असताना नेहमी विस्तारवादी राजकारण करायचं असतं, म्हणून कधी तत्वांना मुरड घालावी लागते. मग इतर ठिकाणचे उदाहरणं देता येतात सगळे, मुफ्ती मोहम्मद ते मेहबूबा असेल किंवा बहुजन पार्टी असेल, मायावती असेल वगैरे वगैरे सगळे उदाहरणं दिले जातात. मग आता काय, शेवटी हे दोन हजार चोवीस लोकसभेच्या निवडणुका जिंकायच्या आहेत, अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस खासदार निवडून आणायचे आहेत. मग आता एकनाथ शिंदे यांचा उपयोग करून घ्यायचा, मग तो कसा करून घेता येणार आहे? मग आता त्यांच्या काही खासदारांना असं वाटायला लागलेलं आहे की आपलं काही खरं नाही, धनुष्यबाणावर आपण काही निवडून येणार नाही, गद्दार गद्दार लोक म्हणतील. मग जर आपण सगळं हे कमळाचं चिन्ह हातात घेतलं आणि भाजपमध्ये आपण जर गेलो तर आपण आरामात निवडून येऊ. कारण कसं आहे की श्रीमंत पक्ष आहे, बूथ वाईज प्लॅनिंग आहे, सगळं तयार आहे, आपण फक्त त्या नावेमध्ये त्या विनिंग सीटवर जाऊन बसायचं, एवढंच करायचं. मग ते उद्या अजितदादा पवारांना वाटणार की नाही, त्यांना वाटत असणार की नाही, तो संभ्रम आहे की नाही, म्हणून त्यांनी काल तो खुलासा करून टाकलेला आहे. आणि ते काही जरी असो, आता राहुल नार्वेकर जे काही निर्णय देणार आहेत ह्या सोळा जणांबद्दल, तो पात्र ठरवणार हे शंभर टक्के खरं आहे. त्याचं कारण काय, हे पुन्हा पुन्हा मी जसं सुरुवातीला सांगितलं की आता आम्ही हिंदुत्वासाठी एकत्र आलेलो आहोत. uddhavthackeray यांनी हिंदुत्वाशी बेईमानी केलेली आहे, हा मेसेज घेऊन, हा मुख्य धागा पकडून हे फोडाफोडीच्या राजकारणाचं समर्थन केलं जातं. मग काही मतदारसंघ असे आहेत की जिथं भाजपचे उमेदवारच नव्हते, शिवसेनेचे निवडून आले होते. मग त्या ठिकाणी एकनाथ शिंदे यांचे जर धनुष्यबाणावर निवडून येऊ शकत नाही असं त्या खासदारांना वाटतंय, त्यांच्यामध्ये तेवढा कॉन्फिडन्स नाहीये, तर आम्ही तिकीट द्यायला तयार आहोत. पण तो त्यांनी भाजपच्या कमळाच्या याच्यावर त्यांनी निवडणूक लढवावी, मग ते तसं निवडणूक लढवतील आणि शेवटी फायदा कोणाचा होणार आहे, तो अर्थातच भारतीय जनता पक्षाचा होणार. त्याच्यामुळं कसं आहे की कमळाबाई ही कोणत्याही परिस्थितीमध्ये आता एकदम कॉन्फिडन्स लेवलला आलेली आहे.
मग ती अशा अर्थाने की आता तीन राज्यातल्या निवडणुका, त्याच्यामुळे सगळ्या पॉलिटिकल कॉन्फिडन्स जर कोणत्या पक्षामध्ये असेल तर तो भारतीय जनता पक्षामध्ये, म्हणून स्वबळाची भाषा केली जाते वगैरे हे सगळं असताना मग राहुल नार्वेकर असं एकाएकी असा निकाल देतील का की हे अपात्र आहेत म्हणून? ते अपात्र ठरणं म्हणजे भारतीय जनता पक्षाने जी काही युती किंवा जो काही समझोता, महायुती जी काही आकाराला आणली ते प्रयोग फसण्याची शक्यता आहे. आणि असं धाडस, असं कायदेशीर म्हणा, बेकायदेशीर म्हणा, राजकीय म्हणा, कुठल्याही अर्थाचं धाडस म्हणा, हे नार्वेकर करतील काय? तर ते तसं करता येणार नाही. शेवटी काय की कागदी घोडे नाचवायचे आणि ते नाचवतात. उद्या सुप्रीम कोर्ट म्हणेल की नाही नाही हा हे आम्हाला मान्य नाही, पुढं काही महिने चालेल, तोपर्यंत ही निवडणूक होऊन देखील जाणार आहे लोकसभेची, त्याच्यानंतर करता काय येणार? याचा सगळा विचार करता, एकदम सारासार विचार करता, हे जे आहे राहुल नार्वेकर हे सर्व त्या सोळा आमदारांना पात्र ठरवतील. मग कोणता व्हीप पण काय वगैरे, सुरे ते प्रभू काय, अमुक काय, प्रतोद काय, गोगाले गोगावले काय, हा वकील काय, तो वकील काय, हे सगळं जे आहे ना काग कागद साचवण्याचं काम झालेलं आहे आणि ते कायदेशीररित्या वैधानिकदृष्ट्या करणं गरजेचं होतं आणि त्यांनी ते केलेलं आहे. ते त्यांनी त्यांचं कर्तव्य त्या अर्थाने पार पाडलेलं आहे. परंतु त्यांच्यावर जो काही कळत न कळत उघड छुपा जो काही राजकीय जो दबाव आहे त्या दबावापोटी ते करतील. कारण की उद्या भारत प्रचाराच्या याच्यामध्ये सांगायला सांगणार काय की जे अपात्र होते अशा लोकांबरोबर आम्ही सत्ता उपभोगली, त्यांनी जे काही गैरमार्गाने ते जे काही आमच्याकडे आले म्हणून केलं, आता ते त्यांना कसं आणलं वगैरे काय, कुणी कुणी आणलंय, कोण कोण होतं इकडं तिकडं न्यायला विमान वगैरे, हे ते सगळं सगळ्यांना माहिती आहे. आणि कसं आहे की आपलीच मनशक्ती नाही <laughs> एकदम ते आपण सगळं माफ करतो. म्हणजे आता विकास आणि राजकारण आणि त्याच्यातून निर्माण झालेली महायुती हीच खरी युती आहे असं ठसवण्यासाठी हे सगळं घडून आणण्यात आलेलं आहे. आणि आता याचा अर्थ आपण उबाठा सेनेचं काहीच चुकलं नाही, अमुक धमुक हे विषयामध्ये आत्ता आपण बोलणार नाहीत. आपण याच्याविषयी म्हणजे सगळ्या नेहमी जे आपण म्हणतो सब घोडे बारा टक्के, आणि तसंच हे राजकारण पुढं पुढं चालू राहणार. तर बघूयात आता खऱ्या अर्थाने काय निकाल येतोय तो. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. धन्यवाद.